एक टोपीवाला होता. तो गावात टोप्या विकायला गेला. तो चालता चालता खूप थकला होता. मग त्याने विचार केला की ह्या झाडाखाली आपण थोडा वेळ आराम करून गावात जाऊयात. तो जो तो त्या झाडाखाली झोपला. टोपली बाजूला ठेवली. त्या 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 झाडावर माक माकडे होती. त्या माकडांनी टोप्या घा डोक्यात घालून झाडावर चढली आणि परत तो उठला तर पाहिले सगळी माकडे तो त्याचे टोपी घालून बसली होती. तो माणूस म्हणाला की हे टोपी माझे आहेत, मला परत द्या. आणि परत माकडे पण त्याच्यावर वरडू लागले. मग त्याला एक उपाय सुचला. मग त्याने आपल्या टोपी खाली फेकली आणि परत सगळ्या माकडांनी टोपी खाली फेकली आणि परत त्या त्या फेकलेल्या टोप्यांनी तो सगळे टोपली भरतो आणि निघून तिथून गावात जातो. या गोष्टीतून आपल्याला तात्पर्य काय भेटले? शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते.